आळेफाटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक पाच जुलै ते सहा जुलैच्या रात्री वडगाव आनंद, तालुका जुन्नर येथील चेतन रमेश चौगुले व प्रशांत अनंतराव चौगुले, राहणार वडगाव आनंद, तालुका जुन्नर यांच्या राहत्या घरात अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून घरातील रोख रक्कम, सोन्याचे दागिने व चांदीच्या वस्तू असा एकूण पाच लाख सोळा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. सदर प्रकरणी आळेफाटा पोलीस स्टेशन यांनी तात्काळ दखल घेऊन त्याची गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौऱ्याण्णव दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे एकतीस चार, तीनशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल करून तपासाची चक्रे फिरवली. सदर तपासकामी पुणे ग्रामीण जिल्हा गुन्हे अन्वेषण शाखेचे सहकार्य घेऊन संयुक्त कामगिरी आणि ती यातील गुन्हेगारांचा छडा लावण्यात पोलिसांना यश आले. सदर गुन्ह्याच्या तपासकामी आळेफाटा पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखा यांनी अतिशय चिकाटीने तांत्रिक माहितीचा अभ्यास करून तसेच सीसीटीव्ही फुटेज पाहून प्रयत्न पूर्वक सदरचा गुन्हा हा करतेवेळी आरोपींनी पांढऱ्या रंगाच्या महिंद्रा पिकअपचा वापर केल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर यातील आरोपी यांना एक एक करून शिरूर, जिल्हा पुणे तसेच नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथून ताब्यात घेतले आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे: कैलास भालेराव, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार सुरेगाव गंगा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. संदीप कैलास भालेराव, वय अठ्ठावीस. संदीप बबन धोत्रे, वय सदोतीस. तसेच श्रीमंत जीवलाल चव्हाण, वय वर्ष बावन्न. तसेच आकाश लकड्या भोसले, वय वर्ष एकोणीस, राहणार हुकुम कॉलनी, पारधी वस्ती, पाण्याच्या टाकीजवळ, शिरूर, जिल्हा पुणे. नमूद आरोपींना गुन्ह्याच्या तपासकामी अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली पिकअप गाडी नंबर एम एच बारा डब्ल्यू एक्स ब्याऐंशी शून्य आठ व चोरून नेलेला मुद्देमाल, चांदीची भांडी हस्तगत करण्यात आली आहे. असा एकूण पोलिसांनी बारा लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलं आहे. सदरची कामगिरी ही संदीप सिंह गिल्ल, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, रमेश चोपडे, अपर पोलीस अधीक्षक पुणे विभाग, रवींद्र चौधर, उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर विभाग, अविनाश शिळीमकर, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री विश्वास जाधव यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे आळेफाटा पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखा यांचे संयुक्त पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक मोहिते, पोलीस उपनिरीक्षक विनोद धुर्वे, सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार अमित माळुंजे, पंकज पारखे, विनोद गायकवाड, राजू मोमीन, संदीप वारे, विक्रम तापकीर, पोलीस कॉन्स्टेबल नवीन अरगडे, शैलेश वाघमारे, ओंकार खुने, गणेश जगताप, अक्षय नवले, अमोल शेडगे, हेमंत विरोळे, निलेश सुपेकर, धीरज जाधव, वैभव सावंत यांनी केली आहे. आळेफाटा परिसरात सामाजिक प्रतिष्ठा असणाऱ्या कुटुंबातील ही चोरी झाली. ह्या चोरीचे चोर सापडले खरे, मात्र या परिसरात सर्वसामान्यांच्या अनेक घरांमध्ये चोऱ्या झाल्या. तेही चोर पोलिसांना लवकर सापडतील अशीच अपेक्षा सर्वसामान्य नागरिक या निमित्ताने व्यक्त करतोय. विघ्नहर टाइम्स, आळेफाटा.